नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 6वी बालभारती मराठी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 10 सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहात. या पाठामध्ये लेखकाने आपल्याला विविध सुगंधी फुलझाडांविषयी माहिती दिलेली आहे. ते लावण्यासाठी कोणती जागा लागते, त्यांची वाढ कशी करावी, त्यांचे विविध वैशिष्ट्ये आपल्याला सांगितल्याचं दिसून येतं. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. 1. सुगंध पेटीचा एक एक खण जणू उघडत चालला होता असे लेखकाने कशाला म्हटले आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, लेखकाने एकदा डब्यात मोगऱ्याचे कलम लावले, त्यावर एक कळी मोहरली. लेखक उत्सुकतेने पाहत होता. मुगाच्या दाणे एवढी ती कळी हळूहळू टपोरी झाली. संध्याकाळी कळीच्या कुंडीतील एक पाकळी बाजूला झाली. थोड्या वेळाने दुसरी पाकळी, मग तिसरी पाकळी येऊ लागली. तेव्हा सुगंध पेटीचा एक एक खण जणू उघडत असे असे लेखक म्हणतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. नंतर प्रश्न पुढील आहे प्रश्न क्रमांक 2. निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभे राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला का वाटले? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, निशिगंधाची डोलदार फुले हिरवेगार छडीवर ओळीने लागतात. निशिगंध स्वभावाने लाजाळू नाही. आपला रंग, आपला गंध, आपली ऐट तो लपवत नाही. म्हणून निशिगंध आपले वैभव चवड्यावर उभे राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला वाटते. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, गुलाबाचा रुबाब एकदम वेगळा आहे. तो सगळे लाड करून घेतो. गुलाबाला वाटेल ती जागा चालत नाही. पाणी कमी किंवा जास्त झालेले त्याला सोसत नाही. वेळच्या वेळी खत घालावे लागते. गुलाबाच्या झाडाची पूर्ण निगा राखली की प्रसन्नपणे ते असे फुलते की मनुष्य सगळे कष्ट करून विसरून जातो. गुलाबाचे आकार, रंग व गंध यांना सीमा नसते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. लेखकाला सकाळी पारिजातका खालून जाताना पुण्यवान भूमीवर जाण्यासारखे का वाटले? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, पावसाच्या पाण्याचा अंगावर शिडकावा झाला की परिजातकाच्या निरीच्छ आणि रांगड्या झाडाला हिरवे रोमांच फुटतात. बुंद्यापासून शेंड्यापर्यंत त्यावर सुगंधाची झुमरे लटकतात. साऱ्या भूमीवर या वृक्षाची उदारता अंतरलेली असते. म्हणून सकाळी परिजातका खालून जाताना लेखकाला पुण्यवान भूमीवरून जाण्यासारखे वाटते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 1 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये 1 आहे, तुम्हाला कोणकोणती फुले जास्त आवडतात, ती का आवडतात?
आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर पहा. मला कमळ, गुलाब, चाफा इत्यादी फुले आवडतात. निळेशार कमळ हे माझे मन मोहून टाकते. गुलाबाचा सुगंध आणि त्याची गुलाबी लाल रंग मला खूप आवडतो. चाफ्याच्या फुलाचा सकाळी येणारा सुवास मला खूप आवडतो. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आ, तुमच्या मते फुलांनी माणसाला कोणता अनमोल संदेश दिला आहे? आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, फुलांचे अस्तित्व हे काही मर्यादित कालावधीसाठी असते, परंतु जेव्हा फुले उमलतात तेव्हा थोड्या कालावधीसाठी का होईना पण सर्वांच्या मनावर राज्य करतात. कायम फुलत राहणे, दुसऱ्यांना सुवासाचे व सौंदर्याचे दान करत राहणे, लोकांसाठी झिजणे, परोपकार करणे हा संदेश फुलाने दिला आहे. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, या पाठात गुलाबाला राजश्री व निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे का ते सांगा. आता आपण याचं उत्तर लिहा. उत्तर, गुलाबाचा रुबाब इतर फुलापेक्षा वेगळाच आहे. त्याचे खूप सोपस्कार पार पाडावे लागतात. त्याचा स्वाभाविक ऐटीमुळे त्याला राजश्री म्हटले आहे. तर निशिगंधाची डौलदार फुले हिरव्यागार छडीवर ओळीने टोकापर्यंत लागलेली असतात. ती छडीवर फुलल्यामुळे निशिगंधाला गुलछडी असे म्हटलेले आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 2 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पारिजातकाचे फूल तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून 8 ते 10 वाक्ये लिहा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहा. उत्तर, आजचीच गोष्ट. सकाळी सकाळी मी आमच्या अंगणातील पारिजातकाच्या झाडाखाली गेलो. झाडाखाली फिरत असताना माझ्या कानावर हाक मारल्याचा आवाज आला. आजूबाजूला कोणी नव्हते तेव्हा लक्षात आले की माझ्याशी पारिजातकाचे झाड बोलत आहे. ते पुढे माझ्याशी बोलू लागले. माझं नाव पारिजातक. खूप जण मला प्राजक्त या नावाने देखील ओळखतात. माझ्या सुवासिक फुलांनी मी साऱ्यांचे मन मोहून टाकतो. माझा सुगंध सर्वांना हवा हवासा वाटतो. माझी फुले अगदी पांढरी शुभ्र असतात आणि त्याला केसरी रंगाचे देठ अगदी शोभून दिसतो. रोज सकाळी मी तुझ्या अंगणात फुलांचा सडा अंथरतो. माझ्या सुगंधाने तुम्हाला झालेला आनंद पाहून माझ्या मनाला प्रसन्नता मिळते. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हा असाच निखळ राहू दे असे मला वाटते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण करायचं आहे. पुढे आहे खेळूया शब्दांशी. यामध्ये पहिला प्रश्न आहे खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. यामध्ये आपल्याला बिराड, सुवास, मोठी आणि कष्ट या शब्दांचे समानार्थी शब्द लिहूया. आपल्याला माहित आहे बिराड म्हणजे कुटुंब, सुवास म्हणजे सुगंध, मोठी म्हणजे आवाढव्य आणि कष्ट म्हणजे श्रम. अशा प्रकारे आपण समानार्थी शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा आ, पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. यामध्ये आपल्याला निरुपाय, पांढरा शुभ्र, प्रसन्न आणि उदार यांचे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. आपण लिहूया. पहा अ निरुपाय याच्या उलट लिहायचं आहे उपाय. त्यानंतर आ आहे पांढरा शुभ्र, पांढरा शुभ्रच्या उलट शब्द असतो काळेकुट्ट. त्यानंतर ई आहे प्रसन्न, प्रसन्नाच्या विरुद्धार्थी शब्द असणार आहे अप्रसन्न आणि उदार, उदार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे कंजूस. अशा प्रकारे आपण प्रश्न आ पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा पूर्ण केलेला आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ई, पुढील शब्दांना दा प्रत्यय लावून तयार होणारे नवीन शब्द लिहा. पहा, आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे, जसं की 10, त्याला दा लावू 10 दा, 5 5 दा. तसं आपण 1, 100 आणि 1000 यांना दा लावायचं आहे. आपण लावूया 1ला दा लावला 1 दा, 100ला दा लावल्याच्या नंतर 100 दा आणि 1000ला दा लावल्यानंतर 1000 दा. अशा प्रकारे आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, डोल, डोलदार यासारखे दार प्रत्यय लागून तयार होणारे नवीन शब्द लिहा. आपण लिहूया पहा, ऐटदार, त्यानंतर 2 डेरेदार, 3 रुबाबदार आणि 4 ढंगदार. अशा प्रकारे आपण दार हा प्रत्यय लावून नवीन शब्द या ठिकाणी लिहिलेले आहेत. आपला ई प्रश्न पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे उ, पुढील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिले आहेत, त्यांचा आता आपण वाक्यात उपयोग करूया. पहा, पहिला शब्द असणार आहे घसघशीत. पहा, मेहनत केल्यामुळे पवन शेठला धंद्यात यावेळी घसघशीत नफा झाला. अशा प्रकारे आपण या शब्दाचा वाक्यात उपयोग केला आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे रांगडा. आता पहा, आपण रांगडा या शब्दाचा वाक्यात उपयोग करूया. संपत पहिलवान शरीराने रांगडा आहे. अशा प्रकारे आपण रांगडा या शब्दाचा वाक्यात उपयोग केलेला आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे उदारता. आता आपण उदारता या शब्दाचा वाक्यात उपयोग करूया. पहा, उदारता हा माणसाचा सद्गुण आहे. अशा प्रकारे आपण वाक्य लिहायचं आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे पहा टिपून मारणे. आता आपण टिपून मारणे या शब्दाचा वाक्यात उपयोग करूया. पहा, पोलिसांनी दरोडेखोरांना टिपून मारले. अशा प्रकारे आपण दिलेल्या शब्दांचा वाक्यात उपयोग केलेला आहे. पुढील प्रश्न आहे उ, या पाठात रंगाच्या अनेक छटा आल्या आहेत. उदाहरण पांढरा, तकतकीत पांढरा, पांढरे शुभ्र, पांढुरका याप्रमाणे तुम्हाला माहीत असलेले पुढील रंगांच्या विविध छटा लिहा. त्यासाठी पहा आपल्याला इथं रंग दिलेले आहेत. एक आहे हिरवा, 2 आहे लाल, 3 आहे काळा आणि 4 आहे पिवळा. तर आता आपण या रंगांच्या रंगात छटा लिहिण्याचा प्रयत्न करूया. हिरवा, हिरवा रंगांच्या वेगवेगळ्या रंग छटा असतात, जसं की हिरवा, हिरवागार, हिरवा कच, हिरवा जर्द आणि हिरवट. त्यानंतर लाल, लाल भडक, लाले लाल, तांबडा लाल, नंतर लालसर आणि काळा, काळसर, काळा कुट्ट, काळपट, काळा भोर आणि पिवळा, पिवळसर, पिवळट, पिवळा जर्द आणि पिवळा कंच. अशा प्रकारे आपण रंगांच्या लाल छटा, रंगांच्या वेगवेगळ्या छटा लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, प्रश्न पहा, पुढील शब्द पहा, जसं की वास, वास्तव्य आणि वास गंध. उच्चार एकच असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द माहीत करून घ्या आणि लिहा, त्यांचे अर्थ समजून घ्या. आता आपण लिहूया पहा, तीर, तीर म्हणजे बाण आणि दुसरा तीर या शब्दाचा अर्थ किनारा. त्यानंतर पाणी, पाणी म्हणजे जल आणि दुसरा अर्थ आहे पाणीचा तेज. त्यानंतर मान, मान म्हणजे आदर आणि मान या शब्दाचा दुसरा अर्थ शरीराचा अवयव. त्यानंतर बोट, बोट म्हणजे होडी आणि दुसरा शब्द असणारा अर्थ बोट या शब्दाचा शरीराचा अवयव. अशा प्रकारे आपण एकच उच्चार असणारे पण अर्थ वेगवेगळे असणारे शब्द या ठिकाणी पाहिलेले आहेत. पुढे आहे हे करून पाहूया. अ, काही फुले रात्री फुलतात तर काही दिवसा फुलतात. काही फुलांची झाडे बियापासून तर काही खोडापासून, फांदीपासून तयार होतात. अशा फुलझाडाचे निरीक्षण करा आणि पुढील तक्त्यात नोंद करा. आता या ठिकाणी आपले रात्र राणी फुलणारे फुले, दिवसा फुलणारी फुले, तसेच बियापासून तयार होणारी फुलझाडे आणि फांदी किंवा खोडापासून तयार होणारी फुलझाडे अशी माहिती लिहायची आहे. तर ती आता आपण लिहूया. रात्री फुलणारे फुले असतात निशिगंध आणि रातराणी, तर दिवसा फुलणारे फुले असतात पारिजातक आणि मोगरा. तसेच बियापासून तयार होणारी फुलझाडे असणार आहे बकुळ आणि झेंडू, आणि फांदी व खोडापासून तयार होणारे फुलझाडे असणार आहेत गुलाब आणि जास्वंद. अशा प्रकारे आपण हे करून पाहूया हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यातील मोकळ्या जागी कंसात दिलेल्या संख्यावाचक विशेषणापैकी योग्य विशेषण लिहा. यामध्ये एक एक, सहस्त्र, द्विगणित, दुप्पट आणि 5 हे आपणाला संख्यावाचक विशेषण या ठिकाणी टाकायचे आहेत. आपण टाकूया. अविनाशला टिंबटिंब भाषा येतात. या ठिकाणी येणार आहे 5. अविनाशला 5 भाषा येतात. त्यानंतर सूर्याच्या टिंबटिंब किरणांनी जमिनीला स्पर्श केला. या ठिकाणी येणार सहस्त्र, म्हणजे तयार होईल वाक्य सूर्याच्या सहस्त्र किरणांनी जमिनीला स्पर्श केला. त्यानंतर टिंबटिंब बेडूक उड्या मारत पसार झाले. एक एक बेडूक उड्या मारत पसार झाले असे येणार आहे. त्यानंतर आईला पाहता तिचा आनंद टिंबटिंब झाला. तर या वाक्यामध्ये येणार आहे आईला पाहताच तिचा आनंद द्विगुणित झाला. अशा प्रकारे आपण त्यानंतर पुढे 5, भुकेच्या तडाख्यात मीनाने टिंबटिंब चपात्या खाल्ल्या. या ठिकाणी शब्द येणार दुप्पट, म्हणजे उत्तर होईल भुकेच्या तडाख्यात मीनाने दुप्पट चपात्या खाल्ल्या. अशा प्रकारे आपण संख्यावाचन विशेषण या ठिकाणी टाकून हा प्रश्न पूर्ण केलेला आहे. पुढे प्रश्न पहा, खालील दिलेल्या विरामचिन्हांची चौकटीत नावे लिहा. या ठिकाणी आपल्याला काही विरामचिन्हांची खून दिलेली आहे, तर त्यांचे नावं लिहूया आपण. पहिलं जे असणार आहे ते कोणतं चिन्ह आहे? प्रश्नचिन्ह. त्यानंतर त्याच्या खाली आहे ते स्वल्पविराम. त्यानंतर दुसरं जे त्याच्या खाली दिसत आहे ते आपल्याला दुहेरी अवतरण चिन्ह आणि त्याच्या खाली आहे अर्धविराम. त्याचबरोबर पुढे जे दिसत आहे आपल्याला पुढील चौकोनामध्ये पहा, पहिलं जे आहे तो आहे पूर्णविराम. त्यानंतर आडवी रेषा आहे त्याला म्हणायचं अपसारण चिन्ह आणि त्यानंतर एकेरी अवतरण चिन्ह आणि शेवटचं आहे उद्गार चिन्ह. अशा प्रकारे आपण खालील दिलेल्या विरामचिन्हाचे चौकटीत नावे लिहा हा प्रश्न पूर्ण केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाठ क्रमांक 10 सुगंधी सृष्टी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय तसे या पाठाखाली दिलेले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न देखील सोडवले आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला आहे, तसेच तुम्हाला हा स्वाध्याय उपयुक्त होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक देखील करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.